नमस्कार, आमच्या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अठ्ठावीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आजच्या महत्त्वाच्या घटना पाहू. अठ्ठावीस जुलै अठराशे एकवीस पेरू देशाला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे तेहतीस सोव्हिएत युनियन आणि स्पेनमध्ये राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे तेहतीस अँडॉरचा संयुक्त राष्ट्रात युनायटेड नेशनमध्ये प्रवेश. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौतीस पंडित मदन मोहन मालवीय आणि बापूजी अणे यांनी काँग्रेस राष्ट्रीय पक्षाची स्थापना केली. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध. रॉयल एअर फोर्सने जर्मनीतील हॅम्बुर्ग शहरावर केलेल्या तुफानी बॉम्ब हल्ल्यात बेचाळीस हजार नागरिक ठार. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे शहात्तर चीनच्या तांगशान प्रांतात रिश्टर आठ सात पॉईंट आठ ते आठ पॉईंट दोन तीव्रतेचा भूकंप. यामध्ये दोन लाख बेचाळीस हजार सातशे एकोणसत्तर ठार तर एक लाख चौसष्ट हजार एकावन्न जखमी झाले. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी भारताच्या पाचव्या पंतप्रधानपदी चौधरी चरणसिंग यांची नियुक्ती. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी लॉस एंजेलिस येथे तेविसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील न्यायमूर्तींच्या नियुक्त्या आणि बदल्याबाबत नऊ न्यायमूर्तींचा समावेश असलेली स्वतंत्र घटनापीठ स्थापन. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव भारतीय धवल क्रांतीचे शिल्पकार डॉक्टर वर्गीस कुरियन यांना पालोस मार गोग्रायोस पुरस्कार प्रदान. अठ्ठावीस जुलै दोन हजार एक आसामी लेखिका इंदिरा गोस्वामी यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान.
अठ्ठावीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सात टपरवेअरचे संशोधक अर्ल टपर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशी. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे पंचवीस हेपॅटायटिस बी रोगजंतूचे शोधक बारोच सॅम्युअल ब्लमबर्ग यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच एप्रिल दोन हजार अकरा. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणतीस जॉन एफ केनेडी यांची पत्नी जॅकलिन केनेडी यांचा जन्म. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे छत्तीस वेस्ट इंडीजचे क्रिकेट कर्णधार आणि फलंदाज सर गॅरी सोबर्स यांचा जन्म. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे पंचेचाळीस अमेरिकन व्यंगचित्रकार जिम डेव्हिस यांचा जन्म. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चोपन्न व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष ह्युगो चावेज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच मार्च दोन हजार तेरा. अठ्ठावीस जुलै दो एकोणीसशे सात एकोणीसशे सत्तर झिम्बाब्वेचे क्रिकेट खेळाडू पॉल स्टॉंग यांचा जन्म. अठ्ठावीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. अठ्ठावीस जुलै चारशे पन्नास पवित्र रोमन सम्राट थिओडोसियस दुसरा यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा एप्रिल चारशे एक. अठ्ठावीस जुलै सतराशे चौऱ्याण्णव फ्रेंच क्रांतिकारी मॅक्सिमिलियन रॉबेस्पियरे यांचे निधन. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस नेपोलियनचा फ्रेंच भाऊ जोसेफ बोनापार्ट यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात जानेवारी सतराशे अडुसष्ट. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौतीस दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेट खेळाडू लुईस टँकर्ड यांचे निधन. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अडुसष्ट नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ ऑटो हान यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ मार्च अठराशे एकोणऐंशी. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर चित्रपट दिग्दर्शक राजाराम दत्तात्रय तथा राजा ठाकूर यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस फोंडा येथे गोवामध्ये झाला.
अठरा अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सत्याहत्तर गायक आणि अभिनेते पंडित राम नगरकर यांचे निधन. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी नाटककार बाबुराव गोखले यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत सलग आठ वेळा विजेतेपद मिळवणारे सौद मोदी यांची लखनौमध्ये हत्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.